नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गुगळी, धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. पावसाळा जवळ आलाय आणि पाऊस कधी येणार आहे आणि शेतकऱ्याची सगळ्यांची आशा लागली आहे. तर मग शेतकऱ्याला सांगू इच्छितो, आता म्हणजे तीस आणि एकतीस मेला काय होणार आहे, मान्सून म्हणजे केरळ केरळमध्ये दाखल होणार आहे, म्हणजे केरळला सक्रिय होणार आहे. पण तीस एकतीस मेला सक्रिय झाल्याच्या नंतर म्हणजे एक दोन तीन जूनला केरळमध्ये एक तारखेला येणार आहे आणि त्याच दिवशी मात्र महाराष्ट्रामध्ये एक दोन तीन दरम्यान चांगला पाऊस पडणार आहे. म्हणून ही खास करून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी एक दोन तीन जूनचा अंदाज लक्षात घ्यावा, कारण की एक दोन तीन जूनला महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाला सुरुवात होणार आहे. मान्सून केरळात येणार आहे एक एक तारखेला, पण पाऊस मात्र महाराष्ट्रात देखील सुरू होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्या. सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये एकंदर परिस्थिती मान्सूनची खूप चांगली प्रगती आहे, म्हणजे मान्सून चांगला आहे. यावर्षी आठ जूनला चांगला मान्सून सगळी सगळी सगळीकडं सक्रिय होईल आणि सगळ्यांच्या पेरण्या होतील. आणि परत एक शेतकऱ्याला सांगू इच्छितो, शेतकऱ्यांनो पाऊस मान्सूनचा पाऊस पडल्याच्या नंतर, जूनमध्ये पाऊस पडल्याच्या नंतर जमिनीमध्ये जर एक ओल गेली तरच तुम्ही जमिनीत पेरणीचा निर्णय घ्यावा, अन्यथा पेरणीचा निर्णय घेऊ नका. काय होतं, शेतकरी काय करतात, थोडा पाऊस पडला की गडबड करतात, म्हणून हे अंदाज लक्षात घ्या. मात्र आठ जूनला मात्र मान्सून चांगला आपल्या महाराष्ट्रामध्ये सक्रिय झालेला दिसत, पोषक परिस्थिती इतकी चांगली आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा.